Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असताना महिला व बालविकास विभागातर्फे सुरू करण्यात आली होती. या योजनेतून जुलै ते डिसेंबर महिन्यापर्यंतच्या सहा हप्त्याची रक्कम पंधराशे रुपयापर रुपयाप्रमाणे पात्र महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन दिले होतं. या आश्वासनाची पूर्तता कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. याच दरम्यान महिला बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आर संदर्भात एक आठवडा करून दिली आहे. त्यानुसार पात्र महिलांना दरमहा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पूर्णपणे पंधराशे रुपये मिळणार नसून केंद्र राज्य योजनेचा थेट लाभ मिळत असल्यास आणि ती रक्कम पंधराशेपेक्षा कमी असल्यास दोन्हीमध्ये जितका फरक असेल ती रक्कम महिलाच्या खात्यात जमा करणार आहे.